आईच्या गर्भात असतानाच वडिलांचा मृत्यू झाला, तर वयाच्या 5व्या वर्षी आईचं छत्रही हरपले. लहानपणापासून संघर्ष पाचवीला पुजलेला, वाट्याला आलेलं अनाथपण भोगले, MIDCतील कंपनीत कामही केले. असा प्रवास करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या PSI परीक्षेत यश मिळवत अधिकारी होण्याचा मान 32 वर्षीय तरुणाने मिळवला. या तरुणाचे नाव अमोल मांडवे. पहिल्याच प्रयत्नात अनाथ प्रवर्गातून अमोल PSI झाला. अमोल हा मूळचा सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कुमठे गावचा. लहानपणी आई आणि वडिलांचे छत्र हरपल्याने आजीने सांभाळ केला. अमोलचा मोठा भाऊ आणि ते दोघे हॉस्टेलला राहिले. पुढे आत्याने त्यांचा सांभाळ केला. 10वी पास झाल्यानंतर अमोलने IT करून नोकरीचा मार्ग स्वीकारला. नोकरी करताना देखील शिक्षणात खंड पडू न देता BA पूर्ण केले. नोकरी करत असताना अमोल विवाह बंधनात अडकला. त्याचा मुलगा आता 5 वर्षाचा आहे. अमोल पनवेलमधील कळंबोली येथे वास्तव्यास असून तळोजा MIDCमधील एका कंपनीत काम करत होता. हे काम करत असताना कंपनीच्या शिफ्टच्या वेळा सांभाळून अमोल अभ्यास करत होता. 2020 पासून अमोल याने अभ्यासाला सुरुवात केली. अमोल यांचा मोठा भाऊ संतोष मांडवे हे MPSCचा अभ्यास करत होते. त्यांना या परीक्षेत यश मिळाले. सध्या ते नायब तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. त्यांनीच अमोल याला अभ्यास करण्यासाठी तसेच स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रेरणा दिली. भावाने मिळवलेल्या यशाने अमोल देखील प्रेरित झाला.